आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नासिकरोड police Thane हद्दीतील देवळाली गाव राजवाडा नासिकरोड येथे फैज निजामुद्दीन पठाण वय वीस हा हातात धारदार लोखंडी कोयता घेऊन देवळाली गाव स्मशानभूमी गेट समोर येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना कोयत्याचा धाक दाखवून दहशत माजवत आहे. सदरची बातमी मिळताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर सिरमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विलास गांगुर्डे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शंकर काळे, विलास गांगुर्डे, राजाभाऊ गांगुर्डे, पोलीस हवालदार वाल्मिक चव्हाण, मनोज परदेशी आदींनी सापळा रचून फैज पठाण यास ताब्यात घेतले व पुढील कारवाई कामे नासिकरोड पोलीस ठाण्याकडे हजर केले आहे. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीवनवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन कडील पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शंकर काळे, विलास गांगुर्डे, राजाभाऊ गांगुर्डे, पोलीस हवालदार नंदकुमार नांदुर्डीकर, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेशी, जितेंद्र वजिरे, परवीन वानखेडे, श्री बेंडकुळे आदींनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.